रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस याच दिवशी ह्या रोडचा उद्घाटन सोहळा पार पडत आहे. तसेच या महिलांनी लेझिम नृत्य सादर सादर करून शोभायात्रा वाढवलेली आहे. खूप सुंदर असा लेझिम नृत्य सादर केलं या महिलांनी. चला तर मग आपण पुढे या कार्यक्रमाची शोभा पाहूया. तसेच या महिलांनी रिबीन कापून उद्घाटन सोहळा पार पाडलेला आहे. आणि सोबतच फटाक्यांची आताशबाजी होत आहे.
की चांगल्या प्रकारे त्यांनी हे प्रदर्शन सादर केलेले आपल्या समोर. आणि खास करून वाजवणाऱ्यांचे आभार. ते वाजवणारे वाजवत आहेत, ते खरोखर उत्कृष्ट असे वाजवत आहेत.
संघर्ष योद्धा मित्रमंडळ आयोजित श्री सत्यनारायण महापूजा आणि त्याचप्रमाणे आजचा हा कार्यक्रम सुरुवातीला आता लेझिमचा कार्यक्रम आयोजित केला होता, रिबीन कापण्याचा आयोजन आयोजन केला होता, ते कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे. आणि आता लेझिमच्या तालावर सर्व खेळत आहेत. खरोखर खूप चांगल्या उत्कृष्ट प्रकारे प्रदर्शन करत आहेत. सर्वांनी टाळ्यांच्या गडगडाट त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे या कार्यक्रमाचं. नमस्कार मंडळी, आज आपण नालासोपारा येथे संघर्ष योद्धा मित्रमंडळ आचोळे गाव येथे श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली आहे आणि त्या पूजेनिमित्त आज आपण इथे आलेलो आहोत. आणि खास हे करण्याचं कारण म्हणजे ह्या आचोळा रोडच्या बाजूला जो रस्ता आहे त्या रस्त्याचे नूतनीकरण झाल्यामुळे आज हे सत्यनारायणाची पूजा त्यांनी घातलेली आहे. तर त्याबद्दल आपण त्यांचे खरोखरच धन्यवाद मानूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो, संघर्ष योद्धे मित्र मंडळातर्फे सर्व लेझिम पथकाचे हार्दिक स्वागत.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. हे यो विठले माझे माऊली, माझे माऊली, हरडावर रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे, मोरया. आलिया गेलिया हाती धाडे निरोप, हाती धाडे निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे हो विठले माझे माऊली, माझे माऊली. क्रीडावरी कर, क्रीडावारी कर उणी वाट मी पाहे.
हॅलो, आता पुढील डान्स परफॉर्मन्स आपल्या समोर सादर करतील वेदिका, द्रिशा, पायल, आरोही, आराध्या आणि श्रीनाथ. आणि सॉंगचं नाव आहे आजा नचले. तरी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. आजा नचले.
लहान मुलं नाचताय, टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा.
आई हो कहाँ से गोर झुमका बरेली वाला, कानों में ऐसा डाला, झुमके ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरी कुर्बान। कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसा जान जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना। ओ, ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना सनम.
मैं दोनों से अनुरोध करूंगा कि हमारा जो ये संघर्ष रोड के लिए जो था उसमें आपका काफ़ी योगदान है हमारे संघर्ष में, तो आप जरा दो शब्द उपस्थित सभी जनसंख्या को आप समझ कुछ बताना चाहें तो।
सबसे पहले सभी को धन्यवाद, यहाँ हमें आमंत्रित। धन्यवाद
So beautiful, so elegant,
धन्यवाद धन्यवाद।
So
धन्यवाद. भावना.
रिमझिम सन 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 हवा, टिप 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 बूंदे गुर्राते बिजलियां.
भीगी भीगी साड़ी में यूं ठुमके लगाती तू.
वाटा तुफानी लाटा, दर्याला आली भरती, जोडीला साजा साजण माझा, उधाणली मनी फिरती.
टाळ्या, टाळ्या वाजवा.
फिरंगी बलम तू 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 देसी मौसमी उड़न छू छू, मैं चिड़िया फिरंगी बलम तू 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 देसी मौसमी.
टाळ्या, टाळ्या होऊ द्या, टाळ्या. सर्व प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून त्यांचं स- कौतुक करायचं आहे.
खेतों में जाके चिड़ी उठती ही रहती है।
आ जाओ सारे मूड बना के, पूछो तो थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के। और मैं रजनी फैन।
खुशियाँ, इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का ख्वाब भी।
Zooby dooby zooby dooby pam para, zooby dooby param pam. Zooby dooby zooby dooby nache क्यों पागल stupid man.
Zooby dooby zooby dooby pam para, zooby dooby param pam, zooby dooby.
Vishal Jadhav यांचं आमच्या संघर्ष योद्धे मित्रमंडळातर्फे हार्दिक स्वागत. पुढील गाणं आपल्या समोर सादर होईल ते प्रेक्षकांना विनंती आहे की टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायचं आहे.
चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान कमराचा देऊनी, चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान कमराचा देऊनी.
सौ रेश्माताई जाधव सौ रेश्माताई जाधव यांचं स्वागत करतील सौ श्वेता सचिन सावर्डेकर. तरी त्यांनी स्टेजवर येऊन त्यांचं त्यानंतर त्यानंतर सर्व सर्व प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायचं आहे. तरी एक एक वेळ नम्र विनम्र शब्द त्यांचे आम्ही दोन शब्द त्यांनी आपल्याला काहीतरी सूचित करावं असं मी त्यांना नम्र विनंती करतो.
आणि अतिशय चांगला चॉईस नाव ठेवलेलं आहे आहे सोनियाची उगवली सकाळ. तशी या विभागामध्ये सोन्याची उगवली सकाळ, तसा हा सोन्याचा दिवस आहे. आणि या सुंदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या विभागातले एक अतिशय चांगले व्यक्तिमत्व महिला असून सुद्धा संघर्षासारखी प्रत्येक ठिकाणी जात असते ती आमची रेश्मा जाधव, माझा मित्र वैभव.
वाटा जो असेल तो ह्या स्नेहा गुरव ताईंचा असेल आणि तर त्यांचा सत्कार तर व्हायलाच पाहिजे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. सम्मान चिन्ह और पुष्पगुच्छ देके उनका स्वागत करेंगे. त्याचबरोबर सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
आतून होणं खूपच गरजेचं आहे.
करतील तरी प्रेक्षकांनी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
भल्ला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. भल्ला फिरायला गाडी
होणाऱ्या बाळांची आई ग, माझं सारं तुझंच, तू फक्त बोल तुला काय पाहिजे.
पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. हे सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण
आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे.
फिरायला गाडी
आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे. झुमका काय तुला देतो साथ, बायकोच्या शॉपिंगला कसली लाज.
हॅलो, पुढील गाणं आपल्या समोर सादर करतील अनिशा मांडवकर.
नमस्कार मंडळी, आज आपण इथे श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे आणि या सत्यनारायणाच्या महापूजेसाठी सर्व पब्लिक इथे हजर झालेलं आहे.
परफॉर्मन्स लवकरात लवकर आपल्याला चालू करायचे आहे. अनिशा मांडवकर.
दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्याव.
आणि अशा प्रकारे हा उद्घाटन सोहळा आज इथे पार पडलेला आहे. धन्यवाद.